नमस्कार, मी P S I Vaibhav Sangle. Combine विजनच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण जो व्हिडिओ करण्याचा जो उद्देश होता तो म्हणजे आपली कंबाईन विजनची जी टेस्ट सिरीज आहे ती तुमच्यापर्यंत कशा पद्धतीने पोहोचवता येईल इतकाच. तर बघा, आपली कंबाईन विजनची जी टेस्ट सिरीज आहे ती लॉन्च झालेली आहे आणि येत्या आता दोन तीन दिवसातच ती सुरू होणार आहे. म्हणजे तुम्हाला त्या टेस्ट सिरीजमध्ये त्या टेस्ट सिरीजमध्ये नेमकी प्रश्न कसे सॉल्व आपण टाकलेले आहे, पी वाय क्यूचं ॲनालिसिस कशा पद्धतीने केलं आहे किंवा टेस्टचं एक्सप्लेनेशन कशा पद्धतीने करणार आहे ते डिटेल आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. म्हणजे प्रश्न कसे असतील, त्या प्रश्नाचं स्पष्टीकरण कसं असेल आणि त्याच्यातून तुम्हाला होणारा फायदा कसा असेल हे आपण या व्हिडिओमधून बघणार आहे. तर बघा, आजचा जो आपला उद्देश आहे हा व्हिडिओ बनवण्याचा तो असा आहे की संयुक्त गट ब आणि क पूर्व परीक्षा म्हणजे जी की नऊ नोव्हेंबरला येणार आहे आणि तीस नोव्हेंबर ह्या दोन्ही परीक्षेसाठी या दोन्ही परीक्षेसाठी आपल्याला आपण ऑनलाईन टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे. कोणी? तर कंबाईन विजननी. ठीक आहे, कंबाईन विजन जो आपला उपक्रम आहे किंवा जो आपला चॅनल आहे तर त्याच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत वेगवेगळ्या म्हणजे नवीन काही गोष्टी असेल किंवा तुम्हाला अभ्यासात मदत करणाऱ्या ज्या ज्या गोष्टी आहे त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न करत असतो. खेड्यापाड्यातले जे मुलं आहे किंवा ज्यांच्यापर्यंत टेस्ट पेपर पोहोचतच नाही किंवा पोहोचतो तर खूप वेळाने पोहोचतो, खूप उशिरा पोहोचतो, त्यांच्यासाठी हा जो उपक्रम आहे तो आपण चालू केला आहे. किंवा ज्यांना त्यांच्या तयारीत अंतिम म्हणजे पूर्णत्व द्यायचं आहे विद्यार्थ्यांना, त्यांच्यासाठी सुद्धा ही टेस्ट सिरीज फार महत्त्वाची आहे. पोरांचा प्रश्न असतो की सर आमचा एक दोन मार्कनी नेहमी रिझल्ट जातो, आम्हाला पी वाय क्यूचं स्वरूपच कळत नाही किंवा कळतं तर वळत नाही, मग नेमकी हे होतंय काय रे, किंवा आम्ही टेस्ट सोडवतो पण प्रत्येक टेस्टला सारखेच मार्क येतात, मार्कच वाढत नाही, मग हे सगळं का होतं? तर हे सगळं होतं की तुमचं ॲनालिसिस चांगलं नसणं किंवा तुम्हाला कळतच नाही की प्रश्न सोडवल्यानंतर त्याचं स्पष्टीकरण कसं करायचंय. तर हे सगळं तुम्हाला आम्ही सांगणार, कंबाईन विजनचे सगळी जी स्टाफ आहे तो सांगणार आणि सांगणारे सगळे अधिकारी असणार, म्हणजे ज्यांनी खरंच तितके प्रयत्न केले, जसं ॲनालिसिस केलं म्हणजे स्वतः केलं आणि मग सांगितलं, अशा पद्धतीने आपण हा उपक्रम राबवणार आहे. तर आपली जी टेस्ट सिरीज आहे ती लॉन्च झालेली आहे आणि तुमच्यापर्यंत ते यावं हा त्याचा प्रामाणिक उद्देश आहे. आता बघा, तुमचे जे प्रश्न असतील की टेस्ट सिरीज नेमकी केव्हापासून सुरू होईल, फीज किती असणार आणि किती टेस्ट पेपर देणार सर तुम्ही आम्हाला, तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सांगतो. टेस्ट सिरीज अकरा सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. अकरा सप्टेंबर म्हणजे कसं रे, तर आपलं ॲप्लिकेशन आहे, बघा आपलं ॲप्लिकेशन आहे, तुम्ही अँड्रॉइड मोबाईलवरतून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. मी तुम्हाला लिंक पण देणार आहे, त्याचं क्यू आर स्कॅनर पण देणार आहे. ठीक आहे, तर कंबाईन विजन तुम्ही सिम्पली जरी सर्च केलं गुगल प्ले स्टोअरला, तुम्ही सर्च करा कंबाईन विजन, तरी तुम्हाला हे बघा इथं डाउनलोड आपलं app from Combine Vision Google Play स्टोअरवरतून. आणि ॲपलवाल्यांसाठी एक प्रोसेस वेगळी आहे, ती सगळ्यात शेवट सांगतो की ॲप ज्यांचा मोबाईल ॲपल आहे किंवा I O S system आहे ज्यांच्याजवळ, त्यांनी कशा पद्धतीने डाउनलोड करायचं, सोपं आहे त्यांचं पण, काय अवघड नाही. बघा, तर कंबाईन विजनचं ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करायचं. ज्या दिवशी टेस्ट पेपर असणार आहे, आपण एक टाइम टेबल दिलेला आहे, आपण टाइम टेबल दिला आहे तुम्हाला.
टाइम टेबल दिला त्या टाइम टेबलनुसार तुमचा पेपर ज्या दिवशी असणार त्याच्या एक दिवस आधी संध्याकाळी पाच वाजता किंवा चार वाजता आपली टेस्ट सिरीज ॲपवरती अपलोड होणार. ती तुम्ही झेरॉक्स काढायच्या, तुम्हाला झेरॉक्स पण काढता येतील, म्हणजे तुम्ही त्या पी डी एफच्या झेरॉक्स काढायच्या, ती पी डी एफ एक्सपोर्ट करायची जी तुमच्या मोबाईलमध्ये येणार आणि झेरॉक्स काढल्यानंतर तुम्हाला तो पेपर दिलेल्या तारखेला तुम्हाला सोडवायचा आहे. आता एखाद्यापर्यंत हा व्हिडिओ लेट पोहोचल तर परीक्षेपर्यंत कधी पण सोडवा तुम्ही. या सात टेस्ट जे सात टेस्ट पेपर आहे ते डायरेक्ट नऊ नोव्हेंबर आणि तीस नोव्हेंबरला पूर्ण टार्गेट करून आपण बनवलेले. म्हणजे त्याच्यामधलं करंट अफेअर विचार करा, एका एका विषयाचे जर सात पेपर जरी धरले आणि पंधरा प्रश्न जर धरले प्रत्येक विषयाचे तर एकशे पाच प्रश्न तुमच्यापर्यंत येणार आहे. म्हणजे करंट अफेअरचे एकशे पाच प्रश्न आणि त्याचं स्पष्टीकरण, म्हणजे तो प्रश्न टाकलाय तर त्याचे चार ऑप्शन सुद्धा स्पष्टीकरण तुम्हाला तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहे. तर जे टाइम टेबल आहे त्यानुसार जसं की अकरा सप्टेंबरला पहिली टेस्ट आपण अपलोड करणार आहे, तर त्या अकरा सप्टेंबरचं दहा सप्टेंबरलाच तुमच्या खात्यामध्ये म्हणजे त्या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला टेस्ट अवेलेबल असणार आहे संध्याकाळी पाच वाजता सहा वाजता, जेणेकरून तुम्ही इझिली जाऊन झेरॉक्स काढू शकता. ठीक आहे, म्हणजे बघा तारीख कोणती असू द्या, टेस्ट पेपर सोडवणं महत्त्वाचं आहे. म्हणजे आठवड्यात एक टेस्ट पेपर तर तुम्हाला सोडवायचीच आहे, दोन सोडवल्या तर उत्तमच. ठीक आहे, म्हणजे तुम्ही दुसरी लावली असेल किंवा एखादी फ्री भेटत असेल, म्हणजे ज्या जुन्या टेस्ट सिरीज असतील ज्या की तुम्हाला अशाच भेटत असतील तरी आपल्या टेस्टचं नाविन्य काय की म्हणजे बघा आयोगाचा पॅटर्न आणि अधिकाऱ्यांचं प्रेडिक्शन ह्या दोन्ही गोष्टी आपण एकत्र केल्या आहे. म्हणजे फक्त आयोगाचा पॅटर्न जर आपण फॉलो केला तर बघा तिथं काय होतं की कधी कधी आयोग फक्त टाकतं की P Y Q base paper, परंतु काही गोष्टी अशा असतात की ज्या पूर्णतः नवीन असतात आणि रिझल्ट तिथंच ठरतो. आणि त्याच त्याच गोष्टी आपण ह्या पेपरच्या माध्यमातून म्हणजे ह्या पेपरमध्ये टाकले जेणेकरून त्या तुमच्या हाताखालून जाव्या आणि त्यांना टॅकल कसं करायचं हे आम्ही स्पष्टीकरण व्हिडिओमध्ये टाकणार आहे आणि ते स्पष्टीकरण व्हिडिओ सगळे आपल्या ॲप्लिकेशनवरती राहणार आहे. आता फीज किती आहे? फीज एकदम कमी, म्हणजे तुम्ही एकदम आवाजावी फी देऊ शकत नाही, मला माहिती आहे, आम्ही पण नव्हतो देऊ शकत, आमच्यापर्यंत गोष्टी लेटच यायच्या, त्यामुळं कदाचित काही गोष्टी लेट लेट होत गेल्या, परंतु तसं तुमचं नाही झालं पाहिजे. तर आपण त्यासाठी एकदम कमी फी ठेवली, दोनशे नव्याण्णव रुपये. किती? दोनशे नव्याण्णव रुपये. तुम्हाला दोनशे नव्याण्णव मध्ये सात टेस्ट पेपर, किती टेस्ट पेपर? सात टेस्ट पेपर प्लस त्याचं स्पष्टीकरण, सात टेस्ट पेपर स्पष्टीकरणासकट तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहे. त्यामुळं निश्चिंत राहून तुम्ही ही टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. ठीक आहे, आता टेस्ट सिरीजचे वैशिष्ट्य काय? टेस्ट सिरीजचे वैशिष्ट्य बघा की ही जी आपली टेस्ट सिरीज आहे ही एकूण सात टेस्ट पेपर होतील आणि ह्या आपल्या ॲप्लिकेशनवरती सगळ्या लोड होणार आहे. आणि हे जे आपलं ॲप आहे म्हणजे कंबाईन विजनचं, जसं तुम्हाला इथं टाकलं की कंबाईन विजन ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही इन्स्टॉल करायचं, याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक बघायची. तसेच आपण ॲपलसाठी काय प्रोसेस फॉलो करायची ती सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर ते सुद्धा तुम्ही तिथून इन्स्टॉल करू शकता. बघा हे जे उपक्रम आहे फक्त विद्यार्थ्यांसाठी आणतोय, माफक फी ठेवतोय, याचं कारण हेच की प्रत्येकाला याचा लाभ व्हावा. प्रत्येकजण जो सक्सेसपासून थोडा म्हणजे दूर राहिलाय, दोन हात लांब राहिलाय, तर त्याला त्याचा फायदा व्हावा. आता हे जे सगळं स्पष्टीकरण आहे ते आपल्या ऍप्लिकेशनवर दिलं जाईल आणि स्पष्टीकरण करताना उथळ पद्धतीने नाही केलं जाणार, तर एकदम खोलात जाऊन स्पष्टीकरण केलं जाईल, टू the point. आणि उगाच काही फापट पसारा नाही, टू the point. ज्या गोष्टी महत्वाच्या आहे, मला माहिती आहे टेस्ट सोडवल्यानंतर जास्त वेळ नसतो, तर कमी वेळात किती चांगल्या पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचता येईल तर ते तुम्हाला आम्ही सांगणार आहे. त्याच्यानंतर टेस्ट कशी सेट केलेली आहे, तर आयोगाचे पी वाय क्यू समोर ठेवून. आता पी वाय क्यू का समोर ठेवले, दोन हजार चोवीस पूर्वचा पेपर बघा तुम्ही गट ब चा, तर पन्नास ते साठ टक्के P Y Q as it is copy झाले. पी वाय क्यू म्हणजे मागच्या वर्षाचे काही प्रश्न, तर पन्नास साठ टक्के पेपर जर तुमचा ॲज it is copy होतोय तर त्याचं मेरिट सुद्धा तसं लागलं बासष्ट पॉईंट पाच, कारण की पी वाय क्यू कॉपी होते. बाळांनो ही गोष्ट लक्षात घ्या. परंतु दोन हजार तेवीसचा पेपर बघा, दोन हजार तेवीसच्या पेपरला पी वाय क्यू जास्त नाही आले, तर तिथं प्रेडिक्टेड टॉपिक जास्त आले, जे टॉपिक नवीन होते ते जास्त आले, म्हणून तिथं मेरिट लागलं त्रेपन्न एकोणपन्नास, पी I P S आयचं मेरिट एकोणपन्नास लागलं होतं. सो याच्यामुळे महत्वाची गोष्ट काय की आयोगाचे पी वाय क्यू पण आणि अधिकाऱ्यांचं प्रेडिक्शन पण. अधिकाऱ्यांचं प्रेडिक्शन म्हणजे काय, एकदम बाहेरचं प्रेडिक्शन का नाही, पुस्तकातलेच टॉपिक पण जे महत्वाचे करंटला धरून आहे, काहीतरी झालंय तर ते टॉपिक अशा पद्धतीने त्यांना रिलेट करून त्या ठिकाणी पेपरमध्ये टाकलेले. ठीक आहे, पेपर कसा सेट केला हे सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की पेपर कसे सेट केलेले. बघा, पेपर सोडवताना तुम्ही तुम्हाला असा अनुभव येणार की जसं काय तुम्ही आयोगाचा पेपरच सोडवताय. पेपर सोडवताना तुम्हाला आयोगाचा पेपर सोडवण्यासारखा अनुभव येणार, याची पूर्ण शाश्वती आहे. याची पूर्ण का, कारण की पॅटर्नच तसा ठेवलाय. पेपरचा जो आपण म्हणतो की लेआउट तो सुद्धा तशाच प्रमाणे ठेवलाय, जसं की तुम्हाला असं वाटायला पाहिजे की मी आयोगाचाच पेपर सोडवतोय काय. ठीक आहे, दुसरी ज्यांचा पहिला दुसरा अटेम्प्ट आहे त्यांचा पहिला दुसरा किंवा दोन तीन मार्कांनी पोहोच जाती, म्हणजे टाइम मॅनेजमेंट हुकतो, किंवा ज्यांना म्हणजे आपण म्हणतो की पेपर सॉल्व्हिंग टेक्निक जमत नाही, त्यांनी शंभर टक्के याचा लाभ घ्यायचा आहे, शंभर टक्के. ठीक आहे, म्हणजे फीज एकदम कमी ठेवली आहे. आणि जर खरंच तुम्हाला अडचण असेल ना तर माझा टेलिग्राम I D पण देतो त्या ठिकाणी, तुम्ही सांगा तर सर मला या या गोष्टीची अडचण आहे, तर तुम्हाला म्हणजे कंबाईन विजन असं नाही की बाबा हे विद्यार्थ्यांसाठीच चालू केलेलं व्यासपीठ आहे, त्यामुळे अडचण असेल तुम्ही बिनधास्त सांगा, तुम्हाला आपण म्हणजे याच्यामध्ये पण तुम्हाला अजून काय करता येईल ते सुद्धा सांगू. ठीक आहे, आता बघा पेपर सोडवताना ठीक आहे टेस्ट पेपरचे बरेच प्रश्न तुम्हाला दिसतील, म्हणजे त्या आयोगाच्या पेपरमध्ये दिसतील. का दिसतील रे, म्हणजे काय असं आम्ही काही एकदमच आपण म्हणतोय की इतके तज्ज्ञ म्हणजे तज्ज्ञ व्यक्तींनी सेट केले का जे आयोगाच्या याच्यात दिसतील, तर नाही. आयोगाच्या म्हणजे आयोगाचे तज्ज्ञ जे पेपर सेट करता, जे पेपर सेट करताना जे स्पष्टीकरण आपण ज्याला म्हणतो की ज्या रेफरन्स बुकचा सहारा घेतात ते, त्या रेफरन्सला समोर ठेवून हे पेपर सेट केले जातील, त्या सिलेबस कॉपीला समोर ठेवून हे पेपर सेट केले जातील. म्हणून या पेपरचे बरेचसे प्रश्न तुम्हाला ॲज it is आपल्या आयोगाच्या पेपरमध्ये दिसतील. आणि हे जे मी सांगितलं की टाइम मॅनेजमेंट आणि पेपर हँडलिंगमुळे ज्यांचा पेपर जातोय किंवा पहिला दुसरा ज्यांचा अटेम्प्ट आहे परंतु सराव नाही, ज्यांचा सराव नाही, बघा सरावाला पर्याय नाही, प्रॅक्टिस मेक्स ह्युमन परफेक्ट हे आपण काय म्हणतो, का म्हणतो? तुम्हाला जर परफेक्ट व्हायचं असेल, बासष्ट पॉईंट पाच सारखं मेरिट जर क्रॉस करायचं असेल तर मित्रांनो सरावाला पर्याय नाही, सराव आपल्याला करावाच लागेल. कसा करणार तर टेस्टच्या माध्यमातून करणार. ठीक आहे, आता पुढे टेस्टमधील प्रश्नांचे स्वरूप नेमकी कसं असणार आणि स्पष्टीकरण कशा प्रकारे देणार. बघा, जे प्रश्न आपण टेस्टमध्ये सेट केलेले ते आम्ही स्वतः सगळेजण बसलो, आम्ही कंबाईन विजनची टीम, जेवढे आपले अधिकारी मित्र असतील आणि त्यांना सगळ्यांचं म्हणजे आपण म्हणतो की सगळ्यांचं ओपिनियन घेतलं की प्रश्न कशा पद्धतीने सेट केले पाहिजे आणि त्यानंतर वन बाय वन एक एक प्रश्न आम्ही सेट केला. आता प्रश्न कसे सेट केले आणि स्पष्टीकरण कशा प्रकारे असणार याचा एक छोटासा डेमो आम्ही तुम्हाला देणार आहे की नेमकी बाबा इतिहासाचा प्रश्न कसा सेट केला आणि त्या सेट करण्यामागं आमचं काय लॉजिक होतं किंवा आयोगाचं काही लॉजिक होतं का. तुम्ही पेपर सोडवताना तुम्हाला समजेल की सगळे लॉजिक आपण लावतोय हे सगळे आयोगामध्ये सुद्धा तुम्हाला काम येणार. म्हणजे कसं हे स्पष्टीकरणामधून तुम्हाला आम्ही थोडक्यात सांगणार आहे. तर आता एक एक विषयाचं स्पष्टीकरण आपण देऊया. तर आमचे जे सहकारी म्हणजे स्पष्टीकरणासाठी सुद्धा हे सगळे आपले जे फॅकल्टी आहे ते अवेलेबल असणार आहे. तर आमचे सहकारी योगेश खाडे सर आता तुम्हाला जे इकॉनॉमिक्स आणि गणित म्हणजे गणित बुद्धिमत्ता या विषयाचे प्रश्न कसे सेट केले आणि त्याचं नेमकी कशा पद्धतीने म्हणजे कोणता रेफरन्स घेतला आणि प्रश्न कसा सेट केला एक नमुना सादर करू आणि थोडक्यात तुम्हाला ते समजून सांगण्याचा प्रयत्न करू. पूर्ण शंभर प्रश्न सांगणं शक्य नाही बाळांनो, त्यामुळे एक थोडक्यात आपण बघूया. ठीक आहे, तर योगेश खाडे सर तुम्हाला आता हे पुढचं एक्सप्लेन करतील.
नमस्कार, मी P S I Yogesh Khade. तर थोड्या वेळापूर्वी आपण काय बघितलं की आपली टेस्ट सिरीज कंबाईन विजनची जी टेस्ट सिरीज आहे त्याचं स्वरूप, त्याची वैशिष्ट्ये, टेस्ट सिरीज कधी सुरू होणार आहे, या सर्व गोष्टी आपण बघितल्या. तर आता आपण काय करूयात, आता आपण सब्जेक्ट वाईज आपण क्वेश्चन कसे तयार केले याचा आपण एक डेमो बघूयात. तर सध्या आपण इकॉनॉमिक्स बद्दल बोलूयात. इकॉनॉमिक्समध्ये जर तुम्ही बघितलं, आता हा क्वेश्चन आहे कंबाईन प्री दोन हजार चोवीसचा, त्यानंतर हा क्वेश्चन आपण घेतला एस टी I mains दोन हजार बावीस आणि त्याच्या खाली आपला क्वेश्चन आहे. तर जर तुम्ही बघितलं एस टी I मेन्सला काय क्वेश्चन होता, खालीलपैकी कोणी बहुआयामी दारिद्र्य निर्देशांक तयार केला, आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं पर्याय क्रमांक दोन मानव विकास अहवाल दोन हजार दहा. आणि जर तुम्ही कंबाईन प्रीचा दोन हजार चोवीसचा क्वेश्चन बघितला तर त्याच्यामध्ये काय दिसतंय, कशामध्ये मानवी गरिबी निर्देशांकाच्या जागी बहुआयामी दारिद्र्य निर्देशांकाची संकल्पना मांडण्यात आली. आणि जर तिथे तुम्ही ऑप्शन बघितले तर पर्याय क्रमांक तीन काय आहे, मानव विकास अहवाल दोन हजार दहा. म्हणजेच काय, याच्यामधून काय दिसतंय की आयोगाचा हा प्रायोरिटी एरिया आहे जिथे आयोग आपल्याला क्वेश्चन विचारतोय. मग आपण काय केलं, आता हे दोन क्वेश्चन जर आपण बघितले तर हे दोन क्वेश्चन आहेत प्रॉपर फॅक्ट वाईज आहेत. तर आपण काय केलं, कन्सेप्ट आणि फॅक्ट या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून क्वेश्चन तयार केला. जर तुम्ही बघितला तर हा क्वेश्चन काय म्हणतोय आपला, खालील विधाने विचारात घ्या. जर पहिलं स्टेटमेंट बघितलं तर काय आहे, बहुआयामी दारिद्र्य निर्देशांक दोन हजार दहा मध्ये प्रकाशित करण्यात आला. त्यानंतर काय, एकोणीसशे सत्त्याण्णव साली आलेल्या मानवी निर्देशांक मानवी दारिद्र्य निर्देशांकाची त्यांनी जागा घेतली. जर क ऑप्शन बघितला तर त्याच्यामध्ये काय आहे, बहुआयामी गरिबीमध्ये आरोग्य, शिक्षण आणि राहणीमान याच्यातील वंचिततेचा समावेश होतो. आणि जर डी ऑप्शन बघितला तर हा अहवाल पारंपरिक उत्पन्न आधारित मापनांपेक्षा दारिद्र्याचे अधिक व्यापक विश्लेषण करतो. तर जर तुम्ही हे बघितलं तर आपण काय केलं, आपण याच्यामध्ये फॅक्ट घेतल्या, पहिल्या दोन स्टेटमेंटला आपण फॅक्च्युअल घेतलं, त्यानंतर सी स्टेटमेंटमध्ये काय घेतलं, त्याचे पॅरामीटर्स म्हणजे निर्देशांक, म्हणजे काय तर आयोगाचे हे जे प्रायर एरिया आहेत हे सर्व आपण कव्हर करण्याचा इथे प्रयत्न केला. हे असं सर्व आपण पंधरा क्वेश्चन सेट केलेत जेणेकरून तुम्हाला प्रत्येक एरियामध्ये तुमचे सर्व एरियाज कव्हर होतील जिथे आयोग क्वेश्चन विचारते. जर आपण आता पुढे जाऊयात, आपण जर आपण गणिताचं बघितलं, ठीक आहे, चला आता आपण गणित आणि बुद्धिमत्ता याबद्दल जरा बघूयात. तर आपण बहुतांश मुलांचं गणित आणि बुद्धिमत्ताबद्दल थोडं टेन्शन क्रिएट होतं, पण टेन्शन घेण्यासारखं काय नाहीये. जर तुम्ही मागच्या तीन ते चार वर्षाचे पेपर बघितले तर तुम्हाला समजून येईल की काही ठराविक टॉपिक्स आहेत जिथे आयोग वारंवार क्वेश्चन विचारतंय आणि ते जरी तुम्ही टॉपिक व्यवस्थित केले तरी तुम्हाला वीस पैकी चांगलेच मार्क्स येण्याचा त्याच्यामध्ये पॉसिबिलिटी आहे. जर कोणते टॉपिक असतात तर जर आपण बघितलं वयवारे असेल, त्यानंतर लिंग रेशो प्रोपोर्शन असेल, त्यानंतर पार्टनरशिप असेल, एजेस असेल, मग ह्या सर्व गोष्टी आहेत, हे सर्व आपण या टेस्ट सिरीज थ्रू आपण कव्हर करणार आहे. आता जर हा क्वेश्चन बघितला, हा क्वेश्चन कोणता आहे तर काळ कामवरती आहे. कधीचा क्वेश्चन आहे, कंबाईन प्री दोन हजार बावीसचा. काय म्हणतोय क्वेश्चन, ए आणि बी एक काम एकत्रितपणे पंधरा दिवसामध्ये पूर्ण करतात, तर बी एकटा तेच काम वीस दिवसात पूर्ण करतो, तर ए एकटा तेच काम किती दिवसात पूर्ण करेल? म्हणजे काय की तर ह्याच स्वरूपाचा क्वेश्चन तुम्हाला कुठे दिसेल, ग्रुप सी दोन हजार चोवीस मध्ये. सेम त्याच स्वरूपाचा काळ कामवरती क्वेश्चन आला. मग आपण काय केलं, त्याच स्वरूपाचा क्वेश्चन आपल्या टेस्ट सिरीज मध्ये ऍड केला. म्हणजे काय होईल की जे हाय प्रोबेबिलिटी एरिया आहेत जिथे आयोग क्वेश्चन विचारतं ते सर्व तुमचे क्लिअर होतील आणि होप सो तुमची गणिताची भीती घालवण्याचा आपण शंभर टक्के प्रयत्न करूयात. तर आपण गणित आणि अर्थशास्त्र या सर्व दोन गोष्टींचा आपण जर दोन विषयांचं आपण व्यवस्थित विश्लेषण केलं तर ह्या स्वरूपाचे आपले क्वेश्चन असणार आहेत. आणि या पुढचे जे टॉपिक्स आहेत त्याबद्दल आपले सहकारी मित्र प्रशांत भोयर सर आपल्याबरोबर डिस्कस करतील.
नमस्कार मित्रांनो, मी P S I Prashant Bhoyar. आपण इतिहास आणि राज्यशास्त्रचे प्रश्न आपल्या टेस्ट सिरीजमध्ये कशा प्रकारे सेट केले आहे त्याबद्दल आपण बोलणार आहे. ठीक आहे, आपण इतिहासाचा प्रश्न बघूया की आपण कसा सेट केला आहे. तर बघा, तर जोड्यालावरती क्वेश्चन होता आणि अठराशे सत्तावन्नच्या उठावावरती क्वेश्चन होता. आता आपल्याला हे माहीत पाहिजे की अठराशे सत्तावन्नच्या उठावावरती कशा प्रकारे आयोग प्रश्न सेट करतो. आता हा प्रश्न ग्रुप सीला प्रीला आलेला आहे दोन हजार बावीसला. आता इथे बघा, उठाव आणि उठा उठावाचे केंद्र आणि नेतृत्व यावरती आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. तर आपण टेस्ट सिरीजमध्ये हेच केलं आहे की उठावाचे केंद्र आणि नेतृत्व हे भारत आणि महाराष्ट्र हे दोन्ही पण आपण कव्हर केलेले आहेत. आता या याच्यामध्ये आपण महाराष्ट्रामध्ये आयोगाने आता जोड्या लावामध्ये प्रश्न विचारलाय, तर आपण तो एक वन लाईनरमध्ये क्वेश्चन घेतलाय की नरगुंदमधील उठावाचे नेतृत्व कोणी केले. ठीक आहे, तर आपण यामध्ये पण आपण ऑप्शन पण तसे सेट केले की महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी उठावाचे नेतृत्व केलेत, त्यांचे पण आपण नाव इथं घेतले. त्यामुळे काय होतं की आपण एक्सप्लेनेशनमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये जे महत्त्वाचे ठिकाण आहे जिथे उठाव झालेत तिथं कोणी कोणी नेतृत्व नेतृत्व केले आहे ते सर्व आपण इथं कव्हर करणार आहे. आता बघा की अठराशे सत्तावन्नचा उठावाचा आपण प्रश्न घेतलाय आणि तो पण प्रिया येऊन गेलाय, तर आपल्याला इथं नाव माहीत पाहिजे कोणाचं आहे. तर आपण हे पण कधी काही प्रश्न हे ट्रिकच्या स्वरूपात पाठ करणार आहे. आता इथं नरगुंदमध्ये उठावाचे नेतृत्व कोणी केले, आता आपण ऑप्शनमध्ये पण थोडं कन्फ्यूज केलंय की बाबासाहेब भावे आणि बाबासाहेब भोसले. आता कधी कधी आपल्या नावामध्ये पण कन्फ्युजन होते, तर आपण हे ट्रिकच्या स्वरूपात पण आपण स्पष्टीकरणामध्ये घेणारच आहे की न नरगुंदमधील उठावाचे नेतृत्व कोणी केले. आणि आपण ऑप्शन ऑप्शन असे सेट केले की आपण त्यामध्ये पण अदर काही ठिकाण आहे ते पण एक्सप्लेन करणार आहे. आता इथं बघा की चिमासाहेब दिले, जसे की कोल्हापूरमध्ये उठावाचे नेतृत्व या दोघांनी केलेत, रामजी सिरसट आणि चिमासाहेब, तर हे पण आपण स्पष्टीकरणामध्ये घेणार आहे. म्हणजे आपल्या टेस्ट सिरीजचा अप्रोच हेच असणार की आयोगाचे पी वाय क्यू प्लस पुढचे प्रेडिक्शन काय असणार जे अधिकाऱ्यांचे, ते आपण सर्व इथं घेणार. आता एक आपण पॉलिटीचा क्वेश्चन बघूया की आपण कशा प्रकारे सेट केलाय. ठीक आहे, तर आपण आता राज्यशास्त्र म्हणजे पॉलिटीचा प्रश्न घेऊयात की आयोगाने कशा प्रकारे क्वेश्चन विचारला आणि आपण टेस्ट सिरीजमध्ये कसा घेतलाय. आता बघा आयोगाने इथं राज्यघटनेतील वैशिष्ट्यचं विचारलंय की ब्रिटिश राज्यघटनेतून कोणती वैशिष्ट्य घेतलेली नाही. आता आपण याच प्रकारे आपल्याला माहीत पाहिजे की कोणत्या देशाकडून आपण कोणती वैशिष्ट्य घेतली आहेत. आता आयोगाने जे जे वैशिष्ट्यांवरती क्वेश्चन विचारले नाही, जसं की ऑस्ट्रेलियाची राज्यघटना आहे त्यातलं एक विचारलं नाही, तर आपण तो घेतलेला आहे की क्वेश्चन की राज ऑस्ट्रेलियाच्या राज्यघटनेकडून कोणती वैशिष्ट्य घेतलेली नाही. आपण पण सेम क्वेश्चन सेट केलं, पण आपण इथं कन्फ्यूज होतो. जेव्हा आपण प्रश्न सोडवतो तेव्हा आपण डायरेक्ट वाचतो की राज्यघटनेकडून कोणती वैशिष्ट्य घेतली, तर आपण ते पण ट्रॅप इथं ठेवलं आहे की प्रश्न कशा प्रकारे वाचायला पाहिजे. तर आपण जेव्हा आता हे एक्सप्लेन करणार की आपल्या टेस्ट सिरीजमध्ये की हा वाला क्वेश्चन कशा प्रकारे वाचायला पाहिजे आणि आपला अप्रोच कसा असला पाहिजे. आता इथं बघा की आपण घटना दुरुस्ती पद्धत हे वाली घेण्यात आलेली नव्हती ऑस्ट्रेलियाच्या राज्यघटनेकडून, मग आपण हे पण एक्सप्लेन केलं की कोणत्या देशाच्या राज्यघटनेकडून आपण घटना दुरुस्तीची पद्धत घेण्यात आली आहे. मग आपण हे कम्पेअर करून पण वाचणार आहे. जसं आपण एक पुढच्या पण टेस्ट सिरीजमध्ये क्वेश्चन घेणार आहे, त्यामध्ये पण आता मूलभूत हक्क आहे किंवा मूलभूत कर्तव्य आहे आणि मार्गदर्शक तत्वे, आपण हे कम्पॅरेटिव्हली वाचणार आहे. म्हणजे आपलं एकाच याच्यामध्ये तिन्ही तिन्ही याचं एक्सप्लेनेशन होऊन जाणार. आणि आपण हे कशा प्रकारे पाठ करायचं, पोरांचं म्हणणं असतं की सर आम्ही याच्यात कन्फ्यूज होतो, मग त्याच्या त्याची पण आपण ट्रिक किंवा कॅम्प कम्पेअर करून कसं वाचायचं ते पण आपण टेस्ट सिरीजच्या एक्सप्लेनेशनमध्ये घेतलेलं आहे.
आता तुम्ही बघितलं की Yogesh P S I Yogesh sir आणि P S I Prashant sir यांनी कशा पद्धतीने तुम्हाला ती प्रश्नांची आम्ही कशी सेटिंग केलेली आहे, कसे सेट केले ते सांगित सांगितलंय. आता भूगोल विषयाचे प्रश्न कसे सेट केले आम्ही त्याबद्दल थोडं बोलूया. बघा, भूगोल विषय म्हणजे कसा विषय का पैकीच्या पैकी मार्क देणारा विषय. फक्त समजलं पाहिजे की पेपरला येणार काय, फक्त तुम्हाला कळलं पाहिजे की कुठल्या गोष्टी पेपरला येत आहेत आणि त्याच गोष्टी तुम्ही प्रॉपर करून ठेवायच्या. आता बघा, ग्रुप बी दोन हजार अठराला एक प्रश्न आला होता. काय प्रश्न होता रे की रायरेश्वर शिखराची उंची डॅश डॅश मीटर आहे, असा प्रश्न होता की रायरेश्वर शिखराची उंची डॅश डॅश मीटर आहे. तसं बघायला गेलं तर हा थोडासा आउट ऑफ बॉक्स होता, तसं बघायला गेलं तर थोडंसं होतच, म्हणजे बाहेरचा प्रश्न होता. आपण इतकं रायरेश्वर पर्यंत उंची मोजत पण नाही, परंतु तुम्हाला सांगतो पहिल्या किमान दहा शिखरांची तरी उंची व्यवस्थित करून ठेवायची, पहिले दहा शिखर. आता याच्याच बेसिसवरती आपण टेस्ट सिरीजमध्ये प्रश्न टाकलाय आणि मी जे तुम्हाला बोललो पहिले दहा शिखर, तर आपल्या सात टेस्टमध्ये सगळे कव्हर करणार आहे आपण, सगळे कव्हर करणार आहे. तुमचं चुकू द्या, मी तर म्हणतोय चुकला पाहिजे प्रश्न, चुकला तर पुढच्या वेळेस तुम्ही आयोगाच्या याच्यात बरोबर आणणार, कारण की तुमच्या डोक्यात राहतं की बघ हे माझं चुकलेलं आहे बरं का, आता मला बरोबर आणायचंय. इथं बघा आपला टेस्ट सिरीजचा हा प्रश्न आहे. काय प्रश्न आहे रे की डोंगर जोड्या लावामध्ये दिलं, डोंगर दिलं आणि त्याची उंची दिली, डोंगर आणि त्यांची उंची. मग कळसुबाई तर त्याची उंची किती, बरोबर सोळाशे शेहेचाळीस मीटर, हरिश्चंद्रगड चौदाशे बेचाळीस मीटर, तोरणा चौदाशे चार मीटर आणि वैराट अकराशे सत्याहत्तर मीटर. आता हे पाठ नाही करायचे, आता हे पाठ नाही करायचे, याची आम्ही ट्रिक देणार, ज्या ज्या गोष्टींची ट्रिक देता येईल. जसं की आता हे जे शिखर आहे, पहिले चार पाच जे शिखर आहे, मग त्याची ट्रिक कशी करणार आहे तुम्ही, कसा मी हसतो, कसा मी हसतो, महाराष्ट्रातले सगळ्यात टॉपचे शिखर याच्यात तुमचे सगळे कव्हर होतील. कसा मी हसतो. मग बघा ना इथं कसं रे, क म्हणजे काय कळसुबाई, स म्हणजे काय साल्हेर, मी म्हणजे काय रे, मी म्हणजे काय महाबळेश्वर, बरोबर की नाही. मग या ठिकाणी असंच म्हणजे ह म्हणजे काय हरिश्चंद्र, बरोबर, ह म्हणजे काय हरिश्चंद्र. मग अशा पद्धतीने एक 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 ट्रिक आपण त्या ठिकाणी लावणार आहे आणि ह्या ट्रिकच्या माध्यमातून डोंगर तुमच्या लक्षात राहणार. मला सांगा जर ट्रिक व्यवस्थित लागली तर हा प्रश्न चुकायला पाहिजे का, तर अजिबात चुकायला नाही पाहिजे. मग इथं पाठांतर गरजेचं आहे का, नाही. तुमच्या ट्रिक किती व्यवस्थित आहे, तुम्हाला जिथं जिथं गरज आहे पाठांतराची तिथं पाठांतर करायला लावणार, जिथं ट्रिकची गरज आहे तिथं ट्रिक लावायला लावणार. अशा पद्धतीने भूगोलमध्ये आउट ऑफ मार्क पडू शकता, आउट ऑफ, ठीक आहे. त्यामुळे हा विषय म्हणजे इथंच तुमची रिव्हिजन होणार. ज्यावेळेस स्पष्टीकरण आपण घेणार त्यावेळेसच तुमची सगळ्या म्हणजे बघा हे ऑप्शन आहे ना, तर याच्यासोबत अजून कोणते शिखर आहे तर त्या सगळ्यांची रिव्हिजन करून घेणार. ओके, आता पुढे बघूया. हा आता हा विज्ञानाचा विषय. मुलांचं म्हणजे मी म्हणेल की आम्ही त्यावेळेस म्हणायचो की विज्ञान अवघड अवघड नाही का, विज्ञान अवघड विषय काय, विज्ञान अवघड. परंतु ज्यावेळेस एकदम प्रॉपर अनालिसिस केलं त्यावेळेस असं समजलं की अरे आयोग एक पॅटर्न फिक्स आहे, प्रश्न विचारण्याचा एक पॅटर्न फिक्स आहे, एक एरिया फिक्स आहे. मग तो एरिया कोणता, तर इथं एक साधारण एक फक्त प्रश्न घेऊया विज्ञानामध्ये. गट ब पूर्वला प्रश्न आला दोन हजार चोवीस ला. काय प्रश्न होता रे, हे बघा, पायसेस या वर्गामध्ये मासे मोडतात कारण, म्हणजे हे कसं आहे ॲनिमल क्लासिफिकेशन जे आहे प्राण्यांचे वर्गीकरण, त्याच्यातला प्रश्न होता. ही जी प्राण्यांचे वर्गीकरण आहे ना, सगळे सांगणार प्राण्यांचे वर्गीकरण करून ठेवा, प्राण्यांचे वर्गीकरण करून ठेवा, पण प्राण्यांचे वर्गीकरण कसं करा हे तुम्हाला आयोग सांगणार. हे कोण सांगल? आयोग सांगल. कसं सांगल हे बघा ना, ते पूर्णतः जलीय जीवनामध्ये रूपांतरित झालेले आहेत. त्यांना हृदयाचे तीन कप्पे असतात, ते शीत रक्ताचे प्राणी आहे, त्यांच्या शरीरात शरीरावर खवले असतात. आता याच्यामध्ये कसं होतं की फक्त हे ब हे जे आहे ना हे चुकलं होतं का, कारण की तीन कप्पे नव्हते तर दोन कप्पे होते. मग कम्पॅरेटिव्हली अभ्यास करा ना, पायसेसला इथं घ्या, आर्थ्रोपोडाला इथं घ्या, मोलुस्काला इकडे घ्या, मग किती किती कप्पे असणार. तर अशा पद्धतीने स्पष्टीकरणामध्ये आम्ही तुमच्याकडून सगळं करून घेणार. आता इथं आयोगाने विचारलं पायसेस, उद्या विचारतील आर्थ्रोपोडा, मग आपण घेतला आर्थ्रोपोडा लगेच आपल्या प्रश्नामध्ये. बघा आपला हा प्रश्न की संघ आर्थ्रोपोडाबाबत योग्य विधाने कोणती, म्हणजे फायलम आर्थ्रोपोडाबाबत योग्य विधाने करती. आता का आपण आर्थ्रोपोडा घेतला सांगा बरं, कारण की ॲनिमल क्लासिफिकेशन मध्ये सगळ्यात जास्त म्हणजे ज्याच्यात सगळ्यात जास्त संख्या ॲनिमलची, सगळ्यात मोठा जो वर्ग आहे ना तो आर्थ्रोपोडा आहे, कळलं का? म्हणून आपण त्याच्यावरती घेतलं. आणि एकदा प्रश्न येऊन गेलाय की सर्वाधिक संख्या असणारा म्हणजे ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त ॲनिमल्स आहेत हे प्राणी, आता असा कोणता वर्ग आहे, आणि एकदा असा प्रश्न आला की सेकंड नंबरचा कोणता आहे, तर असे प्रश्न येऊ शकतात. आणि असे प्रश्न टेस्टमध्ये सेट केलेले आहे. असे प्रश्न म्हणजे आम्ही त्यावेळेस अभ्यास करताना पण प्रेडिक्ट करायचो की एक नंबरचा कोणता, दोन नंबरचा कोणता आणि तीन नंबरचा कोणता, आणि विचारलं होतं दोन नंबरचा कोणता, तो प्रश्न आमचा बरोबर आला. का बरोबर आला? कारण की अनालिसिस त्या पद्धतीने केलं होतं. बघा इथं मग आर्थ्रोपोडा आणि त्या आर्थ्रोपोडाबाबत हे जे विधानं केले, आता हे जे असे मल्टिपल विधानं केले ना, तर ही तुम्हाला माहिती स्तव दिलेले, म्हणजे तुम्हाला त्या प्राण्याबद्दल माहिती हो, आणि याच्यातलं एखादं चुकीचं जरी असेल तर ते तुम्हाला स्पष्टीकरणामधून कव्हर केलं जाणार आहे. तर तर बघा आता चालू घडामोडीमध्ये बघू. मुलांचं हे पण असतं की सर करावं काय चालू घडामोडीमध्ये, नेमकी आम्ही सगळंच वाचतोय पण तिथं काहीच आठवत नाही, म्हणजे वाचलंय पण तिथं कळत नाही नेमकी काय याचं उत्तर काय, कारण की तितका फापट पसारा असतो आणि इतके रिव्हिजन पण झालेलं नसता. तर बाळांनो फापट पसारा नस नसतो वाचायचा, दोन ते तीन तासात पूर्ण चालू घडामोडीची रिव्हिजन झाली पाहिजे, इतकं क्रक्स इतकं शॉर्टमध्ये मटेरियल तुमच्याजवळ पाहिजे. मग कसं, आता बघा हा प्रश्न होता गटक पूर्व दोन हजार चोवीसला, ज्यांनी दिली त्यांना माहित असेल, आणि हा प्रश्न आहे गडब पूर्व दोन हजार तेवीसला. बघा इथं प्रश्न काय आला की पुढीलपैकी कोणत्या अभ्यासाशी प्रसिद्ध अभ्यासक अभ्यासांशी प्रसिद्ध अभ्यासक रणजित गुहा हे संबंधित होते. म्हणजे रणजित गुहा यांचं क्षेत्र कोणतं होतं, म्हणजे रणजित गुहा जे होते जे अभ्यासक होते त्यांचं क्षेत्र कोणतं होतं असा प्रश्न आला, तर त्याचं उत्तर होतं की ते की इकोलॉजिकल स्टडीज हे त्यांचं क्षेत्र होतं. मग आता अभ्यास करताना व्यक्तिविशेष करताना किंवा निधन वार्ता करताना किंवा कोणाला पद्मश्री वगैरे भेटला असेल, एखादा चर्चेतला व्यक्ती असेल, तर त्याला फक्त म्हणजे महत्वाची गोष्ट कुठली करणार, मग तुम्ही काय करत बसता माहिती का, तुम्ही सालपाठ करता. म्हणजे कसं एकोणावीसशे त्रेसष्ट ते दोन हजार पंचवीस त्यांचा जन्म अमुक अमुक गा-, गावी झाला, त्यांचा मृत्यू अमुक. अरे बाबा हे कशाला करतोय? विचारतं काय तर काय विचारलंय की अभ्यासक त्याचं क्षेत्र. इथं काय विचारलं रे, इथं विचारलं की पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित झालेल्या प्रभा अत्रेंचं क्षेत्र कोणतं आहे. मग मग तू क्षेत्र लक्षात ठेव ना, बाकी सगळं करणार. त्यांचं शिक्षण बी ए झालं, एम कॉम झालं, हे झालं, ते झालं. आता पॅटर्न तो नाहीये. आता पॅटर्न काय, माणूस त्याचं क्षेत्र, बरोबर. आपण टेस्ट सिरीजमध्ये अशाच पद्धतीने करंटचे प्रश्न सेट केले. म्हणजे एक करंटचा जो प्रश्न एक पंधरा पैकी एक प्रश्न, मग कसा सेट केला की शारदा सिन्हा या खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे. आता तुम्ही म्हणाल शारदा सिन्हालाच का घेतलं, कारण की त्यांचं दोन हजार चोवीस आता नुकतंच नोव्हेंबरमध्ये त्यांचं निधन झालेलं आहे आणि त्यांना पद्मश्री म्हणजे पद्मश्री मिळाला होता, पद्मविभूषण पण मिळाला, म्हणजे सगळे जे पद्मभूषण तिन्ही जे पद्म पुरस्कार आहे त्यांना मिळालेले आहे आणि पद्मविभूषण हा या वर्षी मिळाला आहे जानेवारीमध्ये. त्यामुळं आपण यांच्यावरती प्रश्न घेतला की शारदा सिन्हा या खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे, तर कोणत्या क्षेत्राशी रे, तर ते शास्त्रीय गायिका आहे. कोण आहे? शास्त्रीय गायिका आहे. मग बघा असाच प्रश्न येणार तुम्हाला. मग ह्या शास्त्रीय गायिका आहे, पुढच्या टेस्टमध्ये उलट टाकू, काय टाकणार आहे की शास्त्रीय गायिका किंवा कला इतिहास एखादं क्षेत्र घेणार, एखादा दुसरा जो चर्चेतला व्यक्ती तो घेणार की अमुक अमुक हे जे शास्त्र आहे याच्याशी संबंधित कोणता व्यक्ती आहे, आणि चार व्यक्तींचे नावं दिले जाणार आणि ते चारही व्यक्ती चर्चेतले असणार आणि ते चारही व्यक्ती तुम्हाला स्पष्टीकरण करून सांगणार. मग अशा पद्धतीने ही जी टेस्ट सिरीज आहे एक तुमची शॉर्टमध्ये म्हणजे शॉर्टमध्ये आपण म्हणतो आपल्या अभ्यासाला जी उजळणी आहे ती याच्यातून तुम्हाला मिळणार आहे. तर हे जे तुम्हाला जे समजून सांगितलं की पेपर कसे सेट केले, याचं कारण असं की भरपूर साऱ्या टेस्ट सिरीज झालेल्या आहे, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना हेच समजत नाही की कोणती लावावं. तर ही ऑनलाईन टेस्ट सिरीज आहे, तुम्ही कधी पण लावू शकता. तुम्ही चार चार दिवसाच्या गॅपवर पण सोडू शकता, आठ आठ दिवसाच्या गॅपवर पण सोडू शकता. आपण ओ एम आर शीट पण दिलेली आहे, ओ एम आर शीटवरती सोडवा आणि वेळ लावून सोडवा, अकरा ते बारा, तारीख कोणती असू द्या, वेळ चुकू नका, अकरा ते बारा, ठीक आहे. हा टेस्ट जॉईन कशी करणार, कशी जॉईन करणार, टेस्ट कशी जॉईन करणार तुम्ही, तर बघा अँड्रॉइड मोबाईलसाठी व्हिडिओ पॉज करा, तुम्ही पहिला व्हिडिओ पॉज करून घ्या. हा जो क्यू आर कोड आहे हा स्कॅन करा, हा स्कॅन करा आपल्या ॲप्लिकेशनचा जे आपलं ॲप आहे जे प्ले स्टोअरला आहे त्याच्यावरती तुम्ही डायरेक्ट जाणार. Combine Vision same असा सिम्बॉल आहे, हा जो सिम्बॉल आहे तो आपल्या ॲप्लिकेशनचा आहे, किंवा Combine Vision सर्च करा तुम्ही प्ले स्टोअरला, डायरेक्ट आपल्या ॲपवरती जाणार, ॲप इन्स्टॉल करा, तिथं टेस्ट पेपर म्हणून आपला कोर्स आहे, तो कोर्स जाऊन तुम्ही डायरेक्ट बाय नाव म्हणून परचेस करू शकता. आता क्यू आर कोड स्कॅन करून हे अँड्रॉइडसाठी आणि किंवा Combine Vision app direct download करू शकता तुम्ही ॲप स्टोअरवरून, ठीक आहे, गुगल प्ले स्टोअरवरून. आता अँड्रॉइडसाठी आयओएस सिस्टीमसाठी कसं, तर परत सांगतो, व्हिडिओ पॉज करा आणि या ठिकाणी हे जे सगळी प्रोसेस दिलेली आहे ती वाचून घ्या व्हिडिओ पॉज करून. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, हा आहे ऑर्गनायझेशन I D, हा आहे ऑर्गनायझेशन I D. मी ही जी सगळी प्रोसेस एकदा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा ही पॉज करून सगळं बघून घ्या. हा ही जी सगळी प्रोसेस आहे ना, ही सगळी प्रोसेस आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे ॲपलवाल्यांसाठी, ठीक आहे. तर तुम्हाला आपला कोर्स ॲपल मोबाईलमध्ये सुद्धा कसं बघायचा ते सुद्धा समजून जाईल. आता इथं महत्त्वाची गोष्ट अशी, हा ओके, इथं महत्त्वाची गोष्ट अशी की ॲपलमध्ये करताना तुम्हाला पहिल्यांदा वेबसाईट, जी वेबसाईट दिलेली आहे त्या वेबसाईटवरती साइन अप करायचं आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन असणार आहे माय ॲपेक्स म्हणून, त्याच्यावरती तुम्हाला ते डाउनलोड करून तिथं आपलं ऑर्गनायझेशन तुम्ही जे भरलेले सगळे क्रेडेन्शियल भरून आपलं ऑर्गनायझेशन जो I D आहे two one four eight three one zero हा टाकायचा आहे. आपले सगळे कोर्स तुम्हाला त्या ठिकाणाहून तुम्हाला बघायला भेटतील. ओके, हां, अशा पद्धतीने आज आपण टेस्ट सिरीज कशा म्हणजे कशी सेट केलेली आहे किंवा स्पष्टीकरण कसं होणार आहे हे टोटल एकदम डिटेलमध्ये बघितलेलं आहे. आपले जे म्हणजे आपण जो स्टाफ आहे ते सगळे स्वतः अनुभवलं आहे त्यांनी या गोष्टी की विद्यार्थ्यांपर्यंत चांगलं मटेरियल गेलं पाहिजे. त्यांचं म्हणजे आपण म्हणतो की विद्यार्थ्यांना जर गोष्टी एखादी जाती तर ते तुम्हाला म्हणजे फॉलो करायला ज्यावेळेस लागतात त्यावेळेस तुमची जबाबदारी वाढत चालती. तर त्या जबाबदारीवरती Combine Vision खरं उतरवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही आतापर्यंत दिलेलं सपोर्ट, आतापर्यंत दिलेलं प्रेम याच्याबद्दल खरंच सर्वांचे आभार आणि इथून पुढेही तुम्ही असाच सपोर्ट करणार. आपला जो चॅनल आहे Combine Vision यूट्यूबचा चॅनल, ज्याच्या ज्या प्लॅटफॉर्मवरती तुम्ही आता लेक्चर बघताय तो नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, कारण की इथून पुढे जे काही महत्त्वाचे व्हिडिओ असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यास आम्हाला मदत होणार. धन्यवाद.